नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा पोलीस उत्पादन शुल्क जलसंपदा भरती दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाच्या अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सर्व घडामोडी ह्या अतिशय महत्त्वाच्या व परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय संभाव्य अशा चालू घडामोडी आहेत. हा आजचा आपला पाठ असणार आहे तिसरा. बघा, पहिला प्रश्न विचारला आहे, रश्मी शुक्ला यांची कोणत्या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ड, महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या अगोदर रश्मी शुक्ला कोण होत्या? तर त्या बघा एस एस बीच्या महासंचालक होत्या. त्यानंतर यांची महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली. रश्मी शुक्ला यांच्या अगोदर कोण होते? तर ते होते रजनीश शेठ. रजनीश शेठ हे या अगोदर पोलीस महासंचालक होते. त्यानंतर रश्मी शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानंतरचा बघा दुसरा प्रश्न आहे, I C C men's T twenty player of the year दोन हजार बावीस खालीलपैकी कोण ठरला होता किंवा आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ब, सूर्यकुमार यादव हा दोन हजार बावीसचा I C C T twenty player of the year होता आणि यावर्षीसुद्धा सूर्यकुमार हा नामांकित आहे. दोन हजार तेवीससाठी सुद्धा हा नामांकित आहे. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूला खालीलपैकी कोणते नाव देण्यात आले आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय अ, अटल बिहारी वाजपेयी. अटल बिहारी वाजपेयी हे नाव महाराष्ट्र राज्यातील शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूला देण्यात आले आहे. तर छत्रपती संभाजी महाराज हे नाव कोणत्या रोडला देण्यात आले? तर ते बघा कोस्टल रोड, मुंबईच्या कोस्टल रोडला छत्रपती संभाजी महाराजांचे नाव देण्यात आले. दिबा पाटील नवी मुंबई विमानतळ, नवी मुंबईच्या विमानतळाला दिबा पाटील नाव देण्यात आले. आणि बाळासाहेब ठाकरे नाव हे समृद्धी महामार्ग, समृद्धी महामार्गाला बाळासाहेब ठाकरे हे नाव देण्यात आले. तर शिवडी न्हावाशेवा हा सागरी सेतू बघा भारतातील सर्वात मोठा आहे. सर्वात लांब सागरी सेतू हा शिवडी न्हावाशेवा आहे, ज्याचे उद्घाटन बारा जानेवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. हा सहा पदरी असून सुमारे बावीस किलोमीटर लांबीचा आहे.
सहा पदरी आणि बावीस किलोमीटर लांबीचा आहे. तर आपलं योग्य उत्तर बघा अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव हे शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूला देण्यात आले आहे. त्यानंतर बघा डेव्हिड चषक टेनिस स्पर्धा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशात होणार आहेत? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय क पाकिस्तान. पाकिस्तान या देशामध्ये डेव्हिड चषक टेनिस स्पर्धा दोन हजार चोवीस होणार आहेत. त्यानंतर बघा पाचवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील हट्टी समुदायाला अनुसूचित जमाती एस टीचा दर्जा देण्यात आला? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश राज्यातील हट्टी समुदायाला अनुसूचित जमाती एस टीचा दर्जा हा देण्यात आला आहे. त्यानंतर बघा सहावा प्रश्न आहे, कोणता केंद्रशासित प्रदेश पी एम विश्वकर्मा योजना लागू करणारा पहिला प्रदेश ठरला आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय अ जम्मू आणि काश्मीर. जम्मू आणि काश्मीर हा केंद्रशासित प्रदेश पी एम विश्वकर्मा योजना लागू करणारा पहिला प्रदेश ठरला आहे. त्यानंतर बघा सातवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील खजूर गुळ या पदार्थाला जी I tag प्राप्त झाले आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ड ओडिसा. ओडिसा या राज्यातील खजूर गुळ या पदार्थाला जी I tag प्राप्त झाला आहे. त्यानंतर बघा महाराष्ट्र एस टी महामंडळाच्या उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय क माधव कुसेकर. माधव कुसेकर यांची महाराष्ट्र एस टी महामंडळाच्या उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालकपदीही नियुक्ती करण्यात आली आहे. प्रमोद अग्रवाल कोण आहेत? तर ते बघा बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे नुकतंच. त्यानंतरचा बघा नववा प्रश्न, जगातील सर्वात मोठा लिथियमचा साठा अठरा दशलक्ष टन कोठे सापडला आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय अ अमेरिका. अमेरिका येथे जगातील सर्वात मोठा लिथियमचा साठा अठरा दशलक्ष टन हा सापडला आहे. भारतात जम्मू आणि काश्मीर येथे किती सापडला होता? तर तो पाच पॉईंट नऊ दशलक्ष टन इतका सापडला होता.
त्यानंतरचा बघा दहावा प्रश्न, I C C men's O D I player of the year दोन हजार बावीस खालीलपैकी कोण ठरला होता किंवा आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ड बाबर आझम. बाबर आझम हा I C C men's O D I player of the year दोन हजार बावीस हा ठरलेला होता. आणि नुकतंच शुभमन गिल हे दोन हजार तेवीससाठी नामांकित आहेत. ओ डी आयसाठी शुभमन गिल हे दोन हजार तेवीससाठी नामांकित आहेत. तसेच विराट कोहली हे सुद्धा दोन हजार तेवीससाठी नामांकित आहेत. मित्रांनो, हा प्रश्न पुन्हा आलाय तरी आपण घेऊया. महाराष्ट्र राज्यातील शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूला कोणाचे नाव देण्यात आले आहे? तर ते बघा अटल बिहारी वाजपेयी यांचे नाव देण्यात आले आहे. त्यानंतर बघा बारावा प्रश्न, F I H hockey five S विश्वचषक दोन हजार चोवीस कोणत्या देशात होणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर बघा पर्याय क ओमान. ओमान या देशामध्ये F I H five S विश्वचषक दोन हजार चोवीस हा होणार आहे. आणि याची कितवी आवृत्ती असणार आहे तर ती बघा पहिलीच पहिलीच आवृत्ती ही असणार आहे जी ओमानमध्ये होणार आहे. त्यानंतर तेरावा प्रश्न, चीनच्या संशोधन जहाजावर कोणत्या देशाने बंदी घातली आहे? याचं योग्य उत्तर बघा पर्याय अ श्रीलंका. श्रीलंका या देशाने चीनच्या संशोधन जहाजावर बंदी घातली आहे. त्यानंतरचा बघा चौदावा प्रश्न, शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन दोन हजार चोवीसचे अध्यक्ष कोण आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड जब्बार पटेल. जब्बार पटेल हे शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन दोन हजार चोवीसचे अध्यक्ष आहेत. तर पहिले कोण होते तर ते बघा ग श्री खापर्डे. पहिले अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनचे अध्यक्ष हे ग श्री खापर्डे होते. नव्याण्णव नव्याण्णव अखिल भारत नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते तर ते होते बघा प्रेमानंद गजवी हे नव्याण्णवे होते. प्रशांत दामले कोण आहे तर ते अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे हे अध्यक्ष आहेत. कोण? प्रशांत दामले. आणि आपलं नुकतंच पिंपरी चिंचवड येथे होणारे शंभरावे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत तर ते आहेत जब्बार पटेल. जब्बार पटेल हे आपले योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा बघा पंधरावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने के स्मार्ट लॉन्च केले आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ब केरळ. केरळ या राज्याने के स्मार्ट हे लॉन्च केले आहे.
त्यानंतरचा बघा सोळावा प्रश्न, अग्निशमन सेवा, नागरी संरक्षण आणि गृहरक्षक दलाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, विवेक श्रीवास्तव. विवेक श्रीवास्तव यांची अग्निशमन सेवा, नागरी संरक्षण आणि गृहरक्षक दलाचे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली. नुकतीच नियुक्ती झालेल्या आहेत. तिन्ही पर्याय, चार पर्यायांमध्ये तिन्ही पर्याय आहेत बघा, ते आहेत पहिला बघा रश्मी शुक्ला. रश्मी शुक्ला कोण आहेत? तर त्या महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतरचा ब आहे बघा अनिश दयाल सिंह. तर अनिश दयाल सिंहची पण नुकतीच नियुक्ती करण्यात आली. ती कोणती? तर ती केंद्रीय राखीव पोलीस दल, केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजे सी आर पी एफ म्हणून महासंचालकपदीही अनिश दयाल सिंह यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नीना सिंह यांची देखील नुकतंच नियुक्ती करण्यात आली. ती कोणती? तर C I S F, C I S एफमधून नियुक्ती करण्यात येते, म्हणजे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल सी I S एफच्या महासंचालकपदी नीना सिंह यांची नियुक्ती करण्यात येते. अशा प्रकारे मित्रांनो, आपण महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स जे दोन हजार चोवीसमध्ये अतिशय महत्त्वाचे या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेले आहेत. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या प्रश्नासाठी आपल्या व्हिडिओसोबत नक्की बनून राहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.